ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुश्रीफ गटाची नगरपालिकेत एन्ट्री. नामदार मुश्रीफ यांच्या सुनबाईंची कागल नगर परिषदेत बिनविरोध निवड. कागल नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून छत्रपती शाहू आघाडीचे प्रमुख समरजित सिंह घाटगे व नामदार हसन मुश्रीफ एकत्र आल्यानंतर पहिली आनंदाची बातमी कागलवासियांसह सर्वांनाच मिळालेली आहे. यामध्ये नामदार मुश्रीफ यांच्या सुनबाई सेहरनिदा मुश्रीफ या बिनविरोध निवडून आल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांनी फटाक्यांच्या आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
कागल नगर परिषदेसाठी काटेकी टक्कर अशी अवस्था रविवारपर्यंत होती, परंतु मुश्रीफ आणि घाडगे एकत्र आल्यानंतर कागलच्या राजकारणाला एक नवी आशादायी कलाटणी मिळालेली आहे. त्यापैकी पहिली आनंदाची बातमी म्हणजे नामदार मुश्रीफ यांच्या भावाच्या मुलाची पत्नी अर्थात नामदार मुश्रीफ यांच्या सुनबाई सेहरनिदा मुश्रीफ यांची कागल नगर परिषदेवरती बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे विजयाचा पहिला नारळ मुश्रीफ गटाकडून बिनविरोध निवडीच्या माध्यमातून फुटलेला आहे. कागल नगर परिषदेच्या प्रभाग नऊ ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शाहू आघाडीच्या उमेदवार सेहरनिदा नवाज मुश्रीफ यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे बंधू अनवर मुश्रीफ यांच्या सुनबाई असलेल्या सेहरनिदा मुश्रीफ यांच्या बिनविरोध निवडीमुळे सर्व तेवीस जागांवर उमेदवार उभे करणाऱ्या मंडलिक गटाला मोठा धक्का बसला आहे. एकीकडे मंडलिक गट अस्वस्थ असताना आता अशा प्रकारची बिनविरोध निवड झाल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळूच घसरल्याचं चित्र दिसून येते. प्रभाग नऊ ब मध्ये सेहरनिदा नवाज मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शाहू आघाडी, नूरजहां निसार नायकवडी शिवसेना एकनाथ शिंदे गट, मोहतबी अब्दुल रशीद शेख अपक्ष यांचे अर्ज वैध ठरले होते. ही जागा इतर मागास प्रवर्ग ओबीसी महिला राखीव होती. बुधवारी माघारीचा पहिला दिवस होता. दुपारी दीड ते दोन दरम्यान शिवसेनेच्या नूरजहां नायकवडी व अपक्ष उमेदवार मेहतबी शेख या दोघींनी तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी अमरदीप वाकडे यांच्याकडे माघारी अर्ज दाखल केले. त्यामुळे मैदानात फक्त सेहरनिदा मुश्रीफ यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिल्याने त्यांची निवड बिनविरोध झाली. मंत्री हसन मुश्रीफ व समरजितसिंह घाटगे यांच्या आघाडीचा हा पहिला विजय ठरला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गट सर्व जागांवर उमेदवार देण्याच्या तयारीत असताना त्यांच्या उमेदवाराने माघार घेणं हे मंडलिक गटासाठी अनपेक्षित आणि धक्कादायक ठरलं आहे. एकंदरीत कागल नगर परिषदेसाठी मुश्रीफ व घाडगे गटाने पहिली बाजी मारली असल्यामुळे त्यांच्या चाहत्यांमधून मोठा उत्साह व्यक्त होताना दिसत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.